सर्व लोकप्रतिनिधींनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि मुंबईतल्या अनेक विषयांवर चर्चा झाली. त्याच्यामध्ये म्हाडा असेल, एस आर ए असेल, महापालिका असेल, कायदा सुव्यवस्था असेल, बी पी टी आहे, आरोग्य विभाग आहे, रस्ते आहेत, त्या सगळ्याच एकंदरीत मूलभूत सोयीसुविधा आणि अडचणी, आपापल्या भागातले प्रश्न, नागरिकांना सोयीसुविधा देणं, या सगळ्यावर चर्चा झाली आणि सविस्तरपणे त्यांनी सर्व लोकप्रतिनिधींनी, सदस्यांनी आपापले मुद्दे मांडले. सर्व अधिकारी, संबंधित अधिकारी होते. अधिकाऱ्यांनी पूर्णपणे त्या प्रत्येकाच्या मुद्द्यांची नोंद घेतली. काही मुद्द्यांची आजच्या बैठकीत उकल देखील झाली आणि ज्या सूचना आहेत त्या पूर्णपणे त्याचं कंप्लायन्स करून त्या योग्य वेळेमध्ये पूर्ण कामं करून संबंधित लोकप्रतिनिधी प्रतिनिधींना, आमदारांना त्याचं लेखी उत्तर देखील पाठवण्याची सूचना मी केलेली आहे, म्हणजे विथ कंप्लायन्स. त्यामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्या ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील, त्या योग्य वेळेमध्ये दूर होतील. आणि डी पी डी सीचा सहाशे नव्वद कोटीचा प्लॅन देखील आज आम्ही मंजूर केला आहे आणि तो मुख्यमंत्री आणि आमचे अर्थमंत्री यांच्या माध्यमातून त्याला देखील मान्यता मिळेल अशी असा विश्वास देखील मी या ठिकाणी व्यक्त करतो.
मुंबई मुंबईतील आमदारांनी
प्रत्येक आमदारांनी आपले प्रश्न जे आहेत ते मतदारसंघातले मांडले, मात्र वरळीतले आमदार आजच्या वेळेला गैरहजर राहिलेले आहेत.
आणि बघा, याच्यामध्ये संपूर्ण मुंबई शहरामध्ये जेवढे मतदारसंघ आहेत, किंबहुना मुंबई शहर, हे मुंबई शहरातल्या समस्या ज्या आहेत या संपूर्ण समस्यांवर आज चर्चा झालेली आहे. आणि त्यामुळे शेवटी डी पी डी सीमध्ये काय असतं, डी पी डी सीमध्ये विधानसभा, विधान परिषद, खासदार आणि आमचे काही मंत्री आहेत, विधानसभेचे अध्यक्ष देखील आहेत. शेवटी प्रत्येकाचा मतदारसंघ आहे आणि म्हणून ज्या ज्या समस्या पुढे आल्या, जे प्रश्न आले त्याला जेन्युअनली अधिकाऱ्यांनी देखील उत्तर दिलं, मी देखील सांगितलं आणि त्याचं कंप्लायन्स झाल्यावर त्यांना रिटर्न देखील म्हणजे लेखी देखील आम्ही देऊ. आणि यामध्ये म्हाडा म्हणजे हाऊसिंगचा मोठा विषय, त्यामध्ये म्हाडाचं आम्ही नवीन धोरण आणतोय. अफोर्डेबल हाऊसिंग आहे, त्याच्यामध्ये अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग आहे, वर्किंग वुमन हॉस्टेल आहे, स्टुडंट हॉस्टेल आहे, सिनियर सिटीजनसाठी आहे, गिरणी कामगार आहेत, त्याचबरोबर पोलीस आहेत, डबेवाले आहेत, या सर्वांसाठी या नवीन पॉलिसीमध्ये त्यांचाही अंतर्भाव आम्ही करणार आहोत. आणि जे रखडलेले प्रकल्प, मी आज देखील म्हाडाचे काही प्रकल्प रखडलेले त्याच्यावर पाहणी केली, स्वतः व्हिजिट केली, तर मुंबईतले रखडलेले प्रकल्प जे मार्गी लावण्यासाठी वेळेमध्ये ते पूर्ण करण्यासाठी, कारण वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून लोकांना लोक घराच्या बाहेर आहेत, त्यांना भाडंही मिळत नाही आणि ते गे मुंबईच्या बाहेर त्यांना लांब अगदी बदलापूरपर्यंत इकडे नाला सोपाऱ्यापर्यंत राहायला जाऊ लाग जावं लागतंय. त्यामुळे हे मुंबईतले लोक मुंबईत पुन्हा आले पाहिजे, मुंबईकर पुन्हा मुंबईत आला पाहिजे, यासाठी आम्ही एस आर ए म्हाडा तर करतेच आहे, परंतु एस आर ए म्हाडाबरोबर एम एम आर डी आहे, सिडको आहे, M S R D C आहे, एम I D C आहे, बी एम सी आहे, महाप्रीत आहे, या सगळ्या सरकारी एजन्सी ज्या आहेत या सरकारी एजन्सीजनी देखील या रिडेव्हलपमेंटमध्ये पार्टिसिपेट केलं पाहिजे, त्यांनी देखील त्याच्यामध्ये आलं पाहिजे. आणि त्या शेवटी सरकारी आता जे चेंबूरमध्ये रमाबाई आंबेडकर नगर जे आहे तिथे सतरा हजार घरांचा प्रकल्प कोण करतंय? एस आर ए आणि M M R D A. त्यामुळे याला सुरुवात झाली आहे. ठाण्यामध्ये देखील क्लस्टरला सुरुवात झाली आहे. हा समूह विकास, एक बिल्डिंग स्टँड अलोन बांधण्यापेक्षा मग त्याला कुठली मोकळी जागा नाही, त्याला मूलभूत सोयी सुविधा मिळत नाहीत आणि म्हणून क्लस्टरच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर म्हाडाच्या माध्यमातून देखील आपण प्रकल्प पुढे नेतोय, जेणेकरून लोकांना घरं वेळेवर मिळतील. आणि एस आर एचे जे रखडलेले प्रकल्प आहेत त्याला देखील चालना देण्यासाठी या सर्व एजन्सी काम करतील आणि त्यामुळे मुंबईतल्या मुंबईकरांचं हक्काच्या घराचं स्वप्न देखील पूर्ण करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
सर, व्हेंटिलेटरच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेतला जाईल?
अमीन पटेलांनी एक मुद्दा उपस्थित केला आजच्या बैठकीमध्ये.
कारण व्हेंटिलेटरचं प्रचंड शॉर्टेज आहे जे जे के एम मध्ये.
व्हेंटिलेटरच्या बाबतीमध्ये देखील मी सूचना